वसईतील माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश. आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रहितासाठी नवा संकल्प. वसईच्या संघर्षकन्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली वसई तालुक्यातील बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात आज जाहीर प्रवेश केला आहे. आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या राष्ट्रनिष्ठ विचारसरणीवर विश्वास ठेवून समाजहितासाठी कार्य करण्याच्या निर्धाराने या सर्वांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या या भव्य प्रवेश सोहळ्याला भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित प्रमुख उपस्थित होत्या. भाजपात प्रवेश करणाऱ्यांमध्ये बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक श्री प्रदीपभाई नरसिंग पवार, नगरप्रमुख श्री नंदकिशोर नरसिंग पवार, संघटक श्री साईराज पवार, तसेच वसई केबल प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक ॲडव्होकेट नैशाद पारिख, श्री राजेंद्र चाफेकर, श्री अमोल पाटील, सामाजिक कार्यकर्ते व संपादक श्री कैलास रांगणेकर, श्री सुधीर चौधरी, श्री शिवम मिश्रा यांच्यासह श्री प्रकाश जाधव, श्री महेश पाटील, श्री रवींद्र चव्हाण, श्री सिद्धेश राणे, CA Pramod Vyas, Shri Ashish Ghag, Shri Rajesh Rathod, Shri Amol Malankar, Shri Aniket Parab, Shri Jayesh Bangera, Shri Amit Pande, Shri Ramlu Reddy, Shri Ramesh Tank, Shri Omprakash Pande, Shri Pravin Panikar आदींनी भाजपा परिवारात प्रवेश केला. या कार्यक्रमाला भाजप प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, केरळ प्रकोष्ठ महाराष्ट्र संयोजक श्री उत्तम कुमार, भाजप वसई विरार जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा अध्यक्ष श्री मॅथ्यू कोलासो, तसेच श्री भूपेश राऊत, श्री राजेश नायर, श्री संतोष घाग, श्री राजू इसाई, श्री छोटू आनंद यांच्यासारखे मान्यवर उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यावेळी आमदार स्नेहा दुबे पंडित म्हणाल्या, वसईचा विकास आणि जनतेचा सन्मान हेच आमचे ध्येय आहे. आज भाजपा परिवारात दाखल झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून निश्चितच वसईतील राजकारणात एक सकारात्मक बदल घडणार आहे. या प्रवेशामुळे वसईतील भाजपाचा जनाधार आणखी बळकट झाला असून आगामी वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्त्यांना नवचैतन्य मिळाल्याचे मानले जात आहे.
Vasai Virar या महानगरपालिकेतील अत्यंत महत्त्वाचा अशा बहुजन विकास आघाडीमधील प्रदीपभाई पवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर व्यवसाय म्हणून काम करणारे, केबल इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे सर्व डायरेक्टर्स, सल्लागार अशा सर्वांचा, म्हणजे डिजिटल माध्यमाचा असं म्हणायला हरकत नाही, डिजिटल माध्यमाचा सुद्धा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे.